नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल मी तुम्हाला जांभळांबद्दल इन्फॉर्मेशन दिली होती आणि आज मी तुम्हाला लिंबाचं कलम कसं करायचं ते दाखवणार आहे. बघा, कलम करण्यासाठी लागलेले साहित्य आपण जमा केलेले आहेत. मातीमध्ये थोडे आपण खत मिक्स केलेलं आहे, छोटी बॉटल घेतलेली आहे आणि एक रस्सी. आणि आता आपण आले आहोत लिंबाच्या झाडाखाली. इथे आपल्याला प्रथम बघायचं आहे की जर लिंबाचं झाड जुनं असेल चार ते पाच वर्ष आधीचं, तर दोन वर्ष जुनी जी फांदी असेल आपण त्याच्यावरतीच कलमाचा प्रयोग करणार आहोत. तर आपण पहिल्यांदा बॉटल कापून घेऊयात, कारण की ह्याच्यामध्ये आपल्याला माती टाकून हे आपल्या लिंबाच्या झाडाला बांधायचं आहे आणि ते कसं करायचं ते तुम्हाला मी पुढे दाखवतो. बघा मित्रांनो, बॉटल कापून झालेली आहे. त्याच्यानंतर आपण आता बघूयात की बाटली आपण अशा प्रकारे कापून घ्यायची आहे, कारण की आपल्याला पुढे बांधायलाही सोपी जाईल. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दोन वर्ष जुनी फांदीची निवड केलेली आहे आणि ह्याच्यावरती मी आता कलमची प्रतिक्रिया करणार आहे. तर बघूयात, चला पटापट, कारण की आपल्याला ही फर्स्ट ऑफ ऑल ही फांदी आहे इकडनं थोडी सोळावी लागेल. त्याप्रमाणे आता मी सोळायला सुरुवात करतो, कारण की हा खोडाचा भाग असल्या कारणाने इथे लवकर मुळं पकडण्यास आपल्याला मदत होईल आणि ते कसं तेही तुम्हाला मी दाखवतो. ह्या प्रकारे आपल्याला सोळून घ्यायचं आहे हे खोड. चला मित्रांनो, तर फांदी सोळून झालेली आहे पूर्ण बघा. आणि आता आपल्याला पुढे ज्या मातीमध्ये आपण खत मिक्स केलेलं आहे ती माती घ्यायची आहे आणि ती चांगल्या प्रकारे त्या फांदीवरती लावायची आहे. अशा प्रकारे एकदम फिट, एकदम घट्ट अशी बघा ह्याप्रमाणे आपल्याला लावायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली माती बांधून झालेली आहे पूर्णपणे. आणि आता ही पावसाळ्यामध्ये माती खाली पडू नये म्हणून आपण त्याला त्याच्यावरती आपण बॉटल बांधणार आहोत. बॉटल तुम्ही अशा प्रकारे बांधू शकता, बघा अशा प्रकारे बांधू शकता. व्हाईट बॉटल घेण्याचं मित्रांनो कारण असं की जेव्हा वीस ते पंचवीस दिवसानंतर ह्याला जेव्हा मुळं फुटतील तेव्हा ते आपल्याला इकडनं पूर्णपणे दिसून येतील मुळं की कशी फुटलेली आहेत ती. हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण त्याच्यावरती रस्सी बांधून घेऊयात, जेणेकरून पाण्याचा प्रवाहाने माती वाहून नाही गेली पाहिजे.
आणि पूर्णपणे बांधून झालेलं आहे. मित्रांनो, पूर्णपणे रस्सी बांधून झालेली आहे. तर मित्रांनो, लिंबाचे अनेक फायदे आहेत. लिंबू हा व्हिटॅमिन सीचा प्रमुख घटक मानला जातो. आयुर्वेदानुसार असं म्हटलं जातं की जर लिंबाचा वापर तुम्ही दैनंदिन जीवनामध्ये वापर करत असणार तर तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढण्यास मदत होते असेल किंवा पोटाचे कोणतेही विकार असतील तर तुम्ही कोमट पाण्यामध्ये लिंबाचा रस टाकून प्यायल्याने तुमच्या शरीरास आराम मिळण्यास मदत होते. चला तर मित्रांनो, या मी तुम्हाला दाखवतोय. मागील तीन महिन्यापूर्वी एक मी लिंबाचा असंच कलम केलं होतं. हे बघा मित्रांनो, हे कलम जे तुम्ही बघतायत ह्याला छोटी छोटी मुळं फुटलेली आहेत, ते तुम्ही कॅमेऱ्यामध्ये बघू शकता. हे बघा, तर अशा प्रकारे त्या झाडाला अशी मुळं फुटतील आणि त्याच्यानंतर हे इकडनं आपण पूर्ण कापून घेऊ, कापून घ्यायचं इकडनं. आणि ही जी फांदी आहे ही फांदी आपण नवीन आपल्या कोणत्या तरी सुरक्षित जागी जिकडे आपण त्याला रोज पाणी देऊ, रोज त्याला खत टाकू, अशा ठिकाणी आपल्याला नेऊन लावायचे आहे, जेणेकरून ही फांदी येत्या एक ते दोन वर्षामध्ये ह्याचा विस्तार खूप मोठा होईल आणि त्याला खूप सारी अनेक असे लिंब येतील. मित्रांनो, मी तुम्हाला बघा दाखवतोय, दोन वर्षापूर्वी मी असंच एक कलम केला होता आणि तो कलम मी आज इथे लावलेला आहे. बघूया त्याला जी लिंब आलेली आहे ते तुम्ही बघू शकता. ही बघा, अशा प्रकारे त्याच्यावरती आता लिंब लागलेली आहेत. ही एक फांदी पूर्ण लिंबाने भरलेली आहे. त्याचबरोबर इथे पण तुम्ही बघू शकता अशा प्रकारे अनेक सारे लिंब तुम्ही बघू शकता. हीच लिंब. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं लिंबाचं कलम कसं करायचं. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येत राहीन.